सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात पैसे वाटप आता सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये पी एम किसानचा अठरावा हप्ता आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून या तारखेला जमा होणार आहे. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये पी एम किसान योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पी एम किसान असं टाईप करायचं आहे. तर इथं पी एम किसान टाईप केल्यानंतर इथं जे काही लेटेस्ट अपडेट्स आलेले आहे पी एम किसानबद्दल, तर इथं जे काही पोर्टलसुद्धा आता अपडेट झालेलं आहे. तर येथे आल्यानंतर तुम्ही पी एम किसान योजनेबद्दल जर तुम्हाला पीक विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम जर मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही भरपाई व पीक विमा मिळवू शकता. त्यानंतर यामध्ये जे काही आता अपडेट आलेले आहे तर इथं तुम्ही न्यू बघू शकता. त्यानंतर इथं मोबाईल नंबर अपडेट, आता जे की तुम्ही पी एम किसानचा मोबाईल नंबर आहे ते सुद्धा आता घरबसल्या अपडेट करू शकता. Name correction as per Aadhaar, तर इथून तुम्ही तुमच्या नावामध्ये जर तुमच्या नावामध्ये काही बदल झालेला असेल तुम्ही इथून तुमच्या नावामध्ये बदलसुद्धा करू शकता. त्यानंतर पी एम किसानचे जे काही अप्लिकेशन आहे तर ते सुद्धा इथं अपडेटवाली आलेली आहे. तर इथून तुम्ही तुमचे जे काही पी एम किसानचे अप्लिकेशन आहे तिथून अपडेट करून चेक करू शकता की तुमची त्यामध्ये काही चेंजेस तर नाही. व तुम्हाला जर पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर जे काही पात्र शेतकऱ्यांची यादी आहे तिथं आज अपडेट झालेली आहेत. तर या शेतकऱ्यांना पी एम किसानचा अठरा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर इथं बेनिफिशरी लिस्ट एक ऑप्शन दिसेल तुम्हाला, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आजची डेट, त्यानंतर टायमिंग इथं बघू शकता. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे आपलं स्टेट यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये भरपूर स्टेट तुम्हाला अवेलेबल ब-, मिळेल. तर आपला महाराष्ट्र आहे ते आपण महाराष्ट्र इथं सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर डेमोसाठी मी एखादा जिल्हा इथे सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तर त्या जे काही तुम्ही ज-, जिल्हा सिलेक्ट केलेला आहे तर त्यामध्ये जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. तर मी एखादा तालुका इथे सिलेक्ट करणार आहे. ती तालुक्यामध्ये जेवढे काही व्हिलेज येईल म्हणजे एरिया सर्कल येईल त्याची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर एखादा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. तर इथं त्या सर्कलमधील गावाची जी काही यादी आहे ती इथं तुम्हाला दिसेल. तर फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या गावची इथं यादी सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर इथं गेट रिपोर्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जी की यादी शेतकऱ्यांची इथे यादी आलेली आहेत.
तर इथून तुम्ही तुमचं जे काही नाव आहे ते इथून चेक करून घ्या. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. मेल आहे का फिमेल आहे का ते तुम्हाला इथं दिसेल. तर अशा सर्व नागरिकांच्या बँक खात्यात पी एम त्याचप्रमाणे पीक विमा भरपाईची रक्कम त्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जी काही जमा करण्यात आलेली आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांना पीक विमाचा दुसरा टप्पासुद्धा त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. व तुम्हाला जर पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर या पिकासाठी किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. जर तुम्हाला जमा झालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर यावरती सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर पी एम किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचा चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रच मिळणार आहे. त्यावरती सुद्धा त्याचा जो काही जी आर आहे त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही पी एम किसानच्या यादीमध्ये नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या, जेणेकरून पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या डी बी टीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते सुद्धा तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. Thank you.